नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की अर्जुन आणि तन्वी बोलत असतात, जाऊ दे, काही झाले तरी सगळे मला टार्गेट करणार आहेत. यावर अर्जुन बोलतो, हा राईट, मी पाहिलं ते सगळे तुला टार्गेट करत होते, मला खरंच खूप वाईट वाटलं तेव्हा, खरंच खूप वाईट वाटलं. तन्वी अर्जुनचा हात हातात घेते आणि बोलते, मला कधी कधी असं वाटतं की तू जर इथे नसतास तर काय केलं असतं मी इथे. अर्जुन बोलतो, डोंट वरी, मी आहे ना, तुला जर काय शेअर करावं असं वाटलं तर तू माझ्याशी शेअर करू शकते. मला ना असं वाटलं होतं की आई आली ना की तिच्याशी सगळं शेअर करता येईल, पण कुठल्या काय तिच्याशी दम शेअर खेळताना फक्त सायलीला जमू शकत. अर्जुन म्हणतच बोलतो, अरे काय लेवलची मुलगी आहे ही, पण हिच्या या रुटणीचा ना चांगलाच उपयोग करून घेतला पाहिजे. पण मी आहे ना, मी आहे, तुझ्या मनातलं तू काही माझ्याशी शेअर करू शकतेस, पण जितकं मला आठवतं तुझी कोणाशीच फ्रेंडशिप नव्हती आश्रमात, मग तू तुझ्या मनातलं कोणाशी शेअर करायचीस तिथे, विलास काकांसोबत? इकडे महिपत बोलत असतो, भले शाबास, म्हणजे सुभेदारांचा गणपती बसत असताना तुमच्या प्रियानं बारी दिवे लावलेत म्हणायचे. नागराज बोलतो, आता आमची प्रिया का? बसगाभर माती काय खाल्ली तिने की आमची प्रिया, एरवी तिला डोक्यावर घेऊन नाचतात, त्याचं काय? साक्षी बोलते, ओ हॅलो, आम्ही नाहीये तिला डोक्यावर घेऊन नाचत, आपल्याला तिची तन्वी म्हणून गरज आहे म्हणून फक्त तिला सहन करत असतो, नाहीतर हे असलं वागणं कोण सहन करेल. त्या तन्वीला गोळ्या द्यायला गेली आणि स्वतः झोपून गेली, त्या देवासमोर हे असले तमाशे केले. महिपत बोलतो, काय ना नागराज शेठ, ही जर असं चालू राहिले ना तर तिचा एक दिवस आपल्याला होतोय तो उपयोग संपून जाईल आणि ती स्वतःही बुडेल आणि जाताना आपल्यालाही बुडवल. नागराज बोलतो, खूप समजवलं मी तिला, खूप खूप समजवलं, पण काय तिला अक्कलच येत नाही. अरे पाच पैशाची अक्कल येत नाही तिला. ए महिपत, तू तू समजाव ना, तुझ्या भाषेत समजाव ना तिला, म्हण ना जरा हे जे काय मानेवर लोक आहे ना त्याचा जरा वापर कर ना. महिपत बोलतो, नाही नाही, हिला ना जरा अद्दल घडवायलाच पाहिजे, फोन दे मला जरा साक्षी. साक्षी महिपतला फोन देते, महिपत तन्वीला फोन लावतो. इकडे अर्जुन बोलत असतो, नाही बोल ना, तू आश्रमात असताना तुझ्या मनातलं सगळं कोणाची शेअर करायची? तन्वी बोलते, अर्जुन अरे जेव्हा विलास काका आश्रमात आले ना तेव्हा मी एवढ्या तन्वीचा फोन वाजतो. तन्वी फोन घ्यायला चाललेली असते. अर्जुन बोलतो, जाऊ दे ना, थांब, तू काहीतरी बोलत होतीच, बोल ना. विलास काका काय? तन्वी बोलते, नाही अरे कोणाचा तरी महत्वाचा फोन असेल ना, मी बघते ना. अर्जुन बोलतो, नाही तू बोल ना, विलास काका बरोबर शेअर करायची. अर्जुन बोलतो, थांब मी घेऊन येतो फोन. अर्जुन फोन घ्यायला जातो तोपर्यंत फोन बंद होतो. तन्वी मनातच बोलते, हा जर महिपत किंवा साक्षीचा कॉल असला तर माझी वाट लागणार. तन्वी अर्जुनच्या हातातून फोन घेत बोलते, कोणाचा फोन होता, तू नाव वाचलंस का? अर्जुन बोलतो, नाही, फोन घेण्याआधीच तो कट झाला. अर्जुन बोलतो, कोणाचा फोन होता, तू इतक्या टेन्शन मध्ये काय आहेस? तन्वी बोलते, अरे मैत्रिणीचा फोन होता रे, ते उद्या ना आम्हाला असाइनमेंट पुरी करायची ना, त्यामुळे आठवण करण्यासाठी फोन केला होता. मी फोन करून आले तिला पटकन. तन्वी तिथून सटक. अर्जुन स्वतःशी बोलतो, किती अँटिक पीस आहे, काहीच कसं वाटत नाही हिला असं बोलताना. पण आत्या स्वतःच्या आईबद्दल असं कसं बोलू शकते ही? तन्वी फोन घेऊन बाहेर चाललेली असते. एवढ्यात समोरून सायली आत येते. तन्वी सायलीला बोलते, झाली माझ्या आईची सेवा करून झाली? मी एकदाही तुझ्या नवऱ्याच्या खोलीत गेलेलं चालत नाही, मग तू सारखी सारखी माझ्या आईच्या खोलीत का जातेस? सायली बोलते, प्रिया हे दोन वेगळे विषय आहेत, नात्यांमध्ये गल्लत करू नकोस. आणि प्रतिमा आत्या सकाळपासून काम करत होत्या, त्या दमल्यात का हे बघायला गेले होते. प्रिया बोलते, तू हे सगळं करून काय सिद्ध करतेस ग, की तुला कशी माझ्या आईची काळजी आहे आणि मला काय परवा नाही, हेच ना? सायली बोलते, आहे तुला परवा? सांग ना, किंचित तरी परवा आहे का तुला तुझ्या आई? जर असती ना तर तू असं त्यांना घाबरवलं नसतं. प्रिया बोलते, मी घाबरवलं नाही, मला फक्त माझा अधिकार पाहिजे होता. सायली बोलते, प्रिया जे तुझं आहे ते तुझ्या जवळ येणारच आहे, पण मला आता अशी शंका वाटते की तुला या घरातले स्वीकारतील की नाही. तरी नशीब की मी अजून कुणाला सांगितलं नाही की तू मला ढकललं होतंस, अगदी ह्यांना सुद्धा. प्रिया बोलते, अगं तो विषय संपलाय ना आता, मग कशाला त्याच्यावर परत परत बोलते? विषय असे संपत नसतात प्रिया, आणि तुझ्या वागण्याचा परिणाम ना सतत होतच राहणार. तू आज जे वागलेस ना त्याचा काय परिणाम झाला हे तुला कळतंय? प्रिया बोलते, अजून काय होणार आहे, ऑलरेडी ओरडा खाल्लाच ना मी. सायली बोलते, फक्त तेवढंच नाहीये प्रिया, अगं प्रतिमा आत्यांना तू त्यांची मुलगी वाटत नाहीये, त्यांनी सांगितलंय मला ते. हे बघ, वेळी जागी हो प्रिया, नाहीतर एवढे कष्ट करून तुला आई मिळाली, तू तिला गमावून बसशील. सायली निघून जाते. प्रिया स्वतःशीच बोलते, आता प्रतिमा खाना खुनो करून इतकं बोलायला लागली, तिला मी तिची मुलगी नाही असं का वाटलं असेल? जो धोका दिसला होता तो खरा व्हायला लागलाय. काय करू मी आता, काय करू? पुढे आपण पाहतो की अर्जुन त्याच्या रूम मध्ये येतो, तर सायली एकटे बघत बसलेले असते. अर्जुन तिला बोलतो, मिसेस सायली काय झालंय? सायली बोलते, तर मी आता प्रतिमा त्यांच्या रूम मध्ये गेले होते त्यांच्याशी बोलायला, तेव्हा त्या माझ्याशी असं काहीतरी बोलल्यात ना की ते माझ्याशी पूर्णपणे अनपेक्षित होते. सायली प्रतिमा बोललेले सर्व अर्जुनला सांग. सायली बोलते, प्रिया ही तन्वी नाहीये हे असं का वाटलं असेल प्रतिमा आत्यांना? अर्जुन बोलतो, म्हणजे आता आत्याला सुद्धा असंच वाटतंय. सायली बोलते, आत्याला सुद्धा म्हणजे अजून कोणाला वाटतंय? अर्जुन म्हणतो, म्हणजे मला सुद्धा स्ट्रॉंग डाऊट आहे मिसेस सायली, म्हणजे ही तन्वी प्रतिमा आत्याची मुलगी आहे की नाही? सायली बोलते, पण आपल्या सगळ्यांना तर माहितीच आहे, यात शंका येण्यासारखं काय आहे? ती रविराज काका आणि प्रतिमा आत्यांचीच मुलगी आहे, पण मग ती प्रतिमा आत्याची असं इतकं क्रूर कशी वागू शकते? तुम्ही आता बघितलं ना की ते आरतीचं ताट आत्याच्या अंगावर पडून ती भाजू शकली असती, पण ती ती नाही थांबली. तिला काहीच वाटत नाहीये मिसेस सायली. मी आता तिच्याकडे गेलो होतो तिच्याशी बोलायला तिच्या रूम मध्ये, तेव्हा ती म्हणाली की, सायली बोलते, काय म्हणाली ती? मधुभाऊंबद्दल काय बोलली का? खुनाबद्दल काय म्हणाली? अर्जुन बोलतो, नाही, पण प्रतिमा आत्याबद्दल बोलली. म्हणाली की आई भाजली नाही ना, मग झालं, ताट पडले तर नाही ना तिच्या अंगावर, काय फरक पडतोय त्याने? आणि सतत प्रोटेक्ट करायला ती काही लहान मुलगी आहे? मला सांगा, असं स्वतःच्या आईबद्दल असं इमोशनलेस कोण असतं? अहो तिची आई तिला इतक्या वर्षांनी भेटले, त्याचं तिला काहीच वाटत नाही. आणि तुम्ही तुम्ही स्वतःला बघा, तुम्ही प्रतिमा आत्याची किती काळजी घेता आणि ती ती तिला विचारायला सुद्धा जात. सायली बोलते, जाते ना, पण तिची जरा विचारण्याची पद्धत चुकीची आहे. मी एक दोन वेळेला प्रतिमा त्यांच्या खोलीत गेले होते तेव्हा बघितलं. सायली घडलेलं सर्व अर्जुनला सांग. अर्जुन बोलतो, हेच हेच हे क्रूर वागणं, आणि तुम्ही ही गोष्ट मला आधी का नाही सांगितली? अहो कारण तिच्या या स्वार्थी वागण्याची मला लहानपासून सवय आहे सर, पण तिच्या या अशा वागण्याचा प्रतिमा आत्याला त्रास झालाय म्हणून हा विषय मी तुमच्याशी काढला. हे खूप सिरियस आहे मिसेस सायली, खूप सिरियस आहे, पण कुणाचा स्वभाव नाही बदलू शकत आपण. असो, तुम्ही नका एवढा विचार करत बसू सर, झोपा. काही केलं तिचं वागणं काही बदलणार नाही. अर्जुन बोलतो, प्रश्न फक्त तिच्या स्वभावाचा नाहीये मिसेस सायली, मला तर अशी खात्री वाटायला लागली की तुमच्या आश्रमातली प्रिया मधुकर ही तन्वी किल्लेदार नाहीच आहे, ती फक्त तसं नाटक करते. यावर सायली बोलते, तुम्ही हे कुठलं टोक गाठताय सर? मला मान्य आहे की प्रतिमा आत्यांशी तन्वी फारसं नीट वागत नाहीये, पण म्हणून प्रिया तन्वी नाहीच आहे असं कसं म्हणताय? अर्जुन बोलतो, मग काय आहे ते तुम्हीच सांगा मला. मला तर क्लिअर दिसतंय की ती तन्वी नाहीये. लहान असताना तन्वी खूप प्रेमळ होती, खूप समंजस होती, आणि ही तन्वी ही तन्वी किती रूढ आहे, ही तन्वी नाहीच आहे, ही कुठली तरी वेगळी मुलगी आहे. यावर सायली बोलते, वा, आई नेहमी सांगतात की लहान असताना तुम्ही सर्वांच्या खोड्या काढायच्या, आता काढतात? तुम्ही लहानपणी रडायचाच सतत, आता रडता का? तरीही तुम्ही तेच अर्जुन आहात ना. मग प्रिया बदलली तर ती तन्वी नाहीच आहे असं कसं? अर्जुन बोलतो, तुम्ही तिची बाजू घेताय, मी तिची बाजू घेत नाहीये, पण मला तिचा स्वभाव माहिती आहे, तुम्हाला माहित नाही म्हणून मी बोलते. आणि सर ती आश्रमात आई वडिलांशिवाय वाढली म्हणून अशी वागत असेल, तिच्यात कटुपणा वाढलाय. अर्जुन बोलतो, आणि तुम्ही कुठे वाढलात? तिथेच, त्याच आश्रमात, तुमच्या आई बाबांशिवाय. पण तुम्ही स्वतःला बघा ना मिसेस सायली, तुम्ही किती वेगळे आहात, किती प्रेमळ आहात तुम्ही, किती समजून घेता तुम्ही प्रत्येक गोष्टी. सिच्युएशन काही असू दे, कितीही वाईट असली तरी तुम्ही ती नीट व्यवस्थित हँडल करता. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे जर तुम्हाला तुमची आई भेटली असती ना तर तुम्ही तिच्यावर किती प्रेम केलं असतं. पण तन्वी ते करताना काही दिसतच नाही. ती खूप स्ट्रेंज वागतीये, खूप जास्त स्ट्रेंज वागतीये ती. यावर सायली बोलते, सर तुमचं म्हणणं मला पटतंय, पण तुम्ही जो निष्कर्ष काढताय ना तो मला पटत नाही. प्रिया ही तन्वी नाहीये हा संशय तुम्हाला तुमच्या वकिली वृत्तीमुळे आलाय. अर्जुन बोलतो, नाही मिसेस सायली, मी फक्त तन्वीच्या सायकोलॉजीचा विचार करतोय, त्यावरून बोलतोय मी. खरी तन्वी कशी वागेल याचा विचार करतोय मी. आणि ही तन्वी ही तन्वी कम्प्लीट अपोजिट वागतीये, ती खरी तन्वी नाहीये हे प्रूव्ह करायलाच हवं. पण कसं हेच कळत नाहीये मला. I mean Mahipat आणि साक्षीबद्दल पुरावे आपल्याला एक एक करून सापडतायत, पण त्या खोट्या तन्वीबद्दल पुरावे मिळवणं खूप कठीण होणार. पुरे करा ना सर, प्रिया ही अशीच आहे हे मान्य करा, आणि ती तन्वी नाहीये हे प्लीज डोक्यातून काढून टाका. अर्जुन मनातच बोलतो, मिसेस सायलीना माझं बोलणं काय पटणार नाही, पण माझी खात्री पटली आहे प्रिया स्वतःला तन्वी समजते, हा खूप मोठा स्कॅम आहे. बस आता ते प्रूफ करायलाच पाहिजे, पण कसं करू मी? अर्जुन लायक आहे. इकडे महिपत बोलत असतो, माझ्या माणसांना तर मी फुकटच पोचतोय, एक बाई मारता आली नाही त्यांना. आता या प्रतिमाला डागात पोचवायचं असेल तर काहीतरी दुसरी शक्कल लढवावी लागेल, नाहीतर मलाच मैदानात उतरायला पाहिजे. साक्षी टाळ्या वाजवते, तिने बोलते, वा खूप छान, मस्त प्लॅन आहे, खरंच असं करा. म्हणजे तुम्ही अण्णा स्वतः जाऊन त्या प्रतिमाचा खून करा. आणि काय हो नागराज अंकल, म्हणजे जन्मठेपणच्या कायद्याशी घरून डबा नेणं अलाउड आहे? आणि जरी असेल ना तरी मी काय अण्णांसाठी डबा घेऊन नाही जाणार. आयुष्य जेलमध्ये काढण्याची खूप हौस आहे ना त्यांना, फिटू दे. नागराज बोलतो, तू नको टेन्शन घेऊस, तो काय स्वतः जाणार आहे का मारायला तिला? काय तरीच काय, एवढी मोठी रिस्क नाही घेणार. साक्षी बोलते, नाही नाही नाही, हा खून अण्णांनी करू दे नाहीतर अण्णांच्या माणसांनी करू दे, किती रिस्क आहे हे कळतंय का तुम्हाला? नाही म्हणजे मला खात्री आहे की या खुनाकडे अर्जुनचं आणि रविराजचं लक्ष जाणार, कारण कसं आहे त्यांनी ऑलरेडी आपल्याला नाकी नऊ आणलंय. आणि आपण आता ज्या बाईबद्दल बोलतोय ना ती बाई रविराजची बायको आणि अर्जुनला आईसारखी असणारी बाई आहे. त्या बाईला हात जरी लावला ना तरी अर्जुन आणि रविराज वनवा पेटवतील, वनवा. महिपत बोलतो ती बाई दहीहंडीलाच गचकायला पाहिजे होती. आता जर आपण काय केलं तर हे प्रकरण आपल्या अंगाशी येणार हे नक्की, आणि ती रिसॉर्टची जागा एकशे तेरा टक्के हातात न जाणार हेही नाही. साक्षी बोलते लक्षात ठेवाल हे नाही, तुम्ही कशाला लक्षात ठेवाल, नका ठेवू, तुम्हाला हवाय तसा हवा तो प्लॅन करा, ओके. साक्षी रागाने निघून जाते. इकडे अर्जुन स्वतःशीच बोलत असतो, प्रतिमा आत्या जर रूमच्या बाहेर नाही आली तर मी माझं काम कसं करेन मी, आत्या ये ना. एवढ्यात प्रतिमा बाहेर येते. अर्जुन म्हणतो पाणी न्यायला आलीस का आत्या, पाया पडायला आलीस, बर बर जा. प्रतिमा बाप्पाजवळ पाया पडायला जाते. अर्जुन प्रतिमाच्या रूम मध्ये जातो आणि तिच्या कपाटातून एक साडी घेऊन येतो. इकडे नागराज बोलत असतो, काय शिस्त आहे डोक्यात, आमच्या वहिनीला कसं मारायचं हेच ना, का लाडक्या लेकीचं ऐकणार आहे? महिपत बोलतो नागराज शेठ माझी पोरगी येडी नाही, म्हणजे एक वार फेल गेला तर दुसरा करायचा का नाही हे मला पण कळतं आणि तिला पण. नागराज बोलतो म्हणजे काय, म्हणजे आता वहिनीला मारायचं नाही, प्रतिमा वहिनीला जिवंत ठेवायचं आता असंच ना? अरे तुझाच तर प्लॅन होता ना तिला मारायचा, मग आता काय? अरे ती समोर जरी आली ना तर मला माझ्याकडे अशी थंड नजरेने बघते ना, माझ्या हातापायातला जोर जातो, माझ्या तोंडाला कोरड पडते, माझ्या मला काय कळत नाही काय चाललंय, भीती वाटायला लागते मला. महिपत बोलतो नागराज शेठ इथं कोण अमरपट्टा घेऊन आलंय, एक लक्षात ठेवा ती प्रतिमा उठणार, पण तिला आता थोडा वेळ दिला पाहिजे. आता जी रिसॉर्टचे आपलं काम आहे ती जागा मिळवण्यासाठी पहिला प्रयत्न केला पाहिजे. इकडे अर्जुन तन्वीच्या हाताला धरून घेऊन येतून बोलतो ये ये इकडे, अगं तुझ्यासाठी सरप्राईज आणलंय मी. तन्वी बोलते अरे ते सांग ना, एवढं मला झोपेतून उठून घेऊन आलास. अर्जुन तिला खुर्चीवर बसून बोलतो सांगतो तू बस आधी, बस बस खाली. अर्जुन तन्वीला बोलतो डोळे मीट आधी. तन्वी बोलते अरे असंच दे ना, नाही नाही तू डोळे मीट. तन्वी डोळे मीट. अर्जुन साडीला खुणवतो आणि तो साडी आणायला जातो. अर्जुन हातात साडी घेऊन येतो आणि तो तन्वीच्या समोर प्रतिमाची साडी धरतो. तन्वी साडी बघत बोलते हे काय? अर्जुन बोलतो तुझ्यासाठी स्पेशल ही तुझ्या आईची साडी. तन्वी साडीकडे नुसते बघत राहते आणि आजचा भाग इथंच संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहतो की अर्जुन सायली बरोबर बोलत असतो, ती आत्याची मुलगीच नाहीये कारण तिला आत्याबद्दल काहीच वाटत नाहीये. सायली बोलते तुम्ही नका हो असं काय बोलू, आणि जर तेवढं खरं असतं तर रविराज काकांना संशय आला असता ना, प्रिया तन्वी याबद्दलचे पुरावे त्यांनी पारखून घेतले असतील ना, आणि रविराज काकांसारख्या वकिलाला फसवणं एवढं सोपं आहे का? सिनरने कुठल्या आधारावर हे मान्य केलंय की प्रियाच तन्वी? आता ते पुरावेच या